सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील मनमाड रोड येथील संतोषी माता नगर येथील संकटमोचन हनुमान मंदिराचा दहावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सकाळपासूनच संकटमोचन हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळच्या सुमारास येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या हस्ते महाआरती होऊन आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास अकरा वर्ष पूर्ण झाल्याने आळंदीकर महाराज यांचा भारुडाचा कार्यक्रम देखील यावेळी ठेवण्यात आला होता.
आज अ, संतोषी माता नगर येथे संकटमोचन हनुमान मंदिराचा अकरा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. अ, मूर्ती ही आम्ही ला माळे अ, येवल्यामध्ये माळीपुरा येथे अ, क- ज- अ, पुरातन काळातील मूर्ती आहे. ही मूर्ती आम्ही अकरा वर्षापूर्वी वाजत गाजत आज संतोषी माता नगरमध्ये अ, सर्व रहिवाशांनी अ, स्थापित केली. त्यापासून एक वर्षसुद्धा अ, खाडा अ, अ, दरवर्षी अ, वर्धापन दिन हा साजरा केला जातो. आज अ, द- सकाळी अ, अभिषेक झालेला, अ, संध्याकाळी सात वाजे वाजेला महा महाआरतीचा प- कार्यक्रम झाला व अ, सर्व भावी भक्ता भ- भक्तांसाठी अ, सर्व भावी भक्तांसाठी भारुडाचा कार्यक्रम आयोजित केला आहे व सर्व अ, म- सर्व भा भक्तांसाठी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे.